नमस्कार, Jan jagruti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवाजीनगर अ, पोलीस स्टेशन या ठिकाणी आहेत. अ, प्रकरण म्हणजे असं झालेलं आहे की पत्रकारांवरती हल्ला झालेला आहे. तर ते पत्रकार आपल्यासोबत आहेत. त्यांचं नाव भागवत वैद्य असं आहे. आपण त्यांच्याशी अ, त्यांना विचारू प्रकरण पूर्ण काय आहे. तर अ, सर, अ, काय प्रकरण झालेलं आहे आणि तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलेलं आहे?
मी संबंधित आरोपी विरोधामध्ये एक बातमी लावली होती खाजगी साव सावकारकीच्या संदर्भामध्ये आणि त्याचा राग धरून नेहमी शिवीगाळ करणं माझ्या दारात येऊन हे त्यांचं रोजचं चालू होतं. मी त्याला दुर्लक्ष केलं आणि चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता पुन्हा माझ्या दारासमोर आली संबंधित लेडीज आणि तिनं आई बहिणीवरती कसल्या कसल्या घाण खालच्या पातळीवरच्या शिवीगाळ करत माझ्याकडे वेगळ्या नजरेने रागामध्ये पाहून तिने शिवीगाळ मोठमोठ्या आरडाओरडा करून केलेली आहे. त्याची ॲडिओ माझ्याकडे आहे. मी ती ॲडिओ इथं शिवाजीनगरच्या पी ए यांना दाखवणार आहे. आणि त्या बातमीचा राग धरून ती तिथं शिवीगाळ झाल्याच्यानंतर मी जेव्हा मार्केटमध्ये काही खरेदी करण्यासाठी जात असताना तहसीलसमोर एका बातमीसाठी थांबलो असता हे पाठीमागून ते संबंधित महिलेचे मूल, दोन मुलं, एक जावई आणि नवरा असे चार पाच लोक आले आणि त्यांनी सरळ शिवेगाव शिवीगाळ करून जोरदार लाथाबुक्क्याने आणि अनेक कसल्या तरी हत्याराने त्यांनी मारहाण सुरू केली. आणि मी त्या ठिकाणी एकटा असल्यामुळं आणि अचानक सगळा हल्ला झाल्यामुळं मी भयभीत झालो आणि माझ्या खिशातले जे काही दहा हजार रुपये होते ते पण त्यांनी काढून घेतलेले आहेत. आणि एवढी मारहाण जबर करत असताना असे मोठमोठे बोलत होते की याद राख म्हणले, इथून पुढं बातमी लावली, पोलीस स्टेशनला कंप्लेंट कंप्लेंट केली तर तुला हातपाय तोडून जीवे मारू आम्ही, अशा पद्धतीने त्यांनी मला धमक्या दिल्या. त्या ठिकाणी आमचे काही पत्रकार लोक आले, पोलीसवाले आले आणि मध्यस्थी करून ते प्रकरण तिथं म्हणजे मी त्या ठिकाणी वाचलो ह्या बाकीच्या पोलिसामुळं आणि बाकी मित्रामुळं, नाही तर ते जीव मारण्याच्याच पद्धतीनं माझ्यावर हल्ला केला होता. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मी पोलीस निरीक्षक साहेब यांना पण विनंती करणार आहे की पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत आपण हा गुन्हा दाखल करावा आणि अशा झोपडपट्टी दादा गुंडांना तुम्ही वेळीच आवर घालावा, त्यांच्या नांग्या ठेचावा, हीच माझी विनंती आहे. माझ्यावर जो काही हल्ला झाला, अन्याय झाला, याच्यावर मला न्याय मिळावा आणि असल्या हरामखोर साल्या गुंडांना तुम्ही वेळीच कायद्याने हा आवर घातला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
तुम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहेत. काय आता अ, पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला? गुन्हा दाखल करून घेतला की नाही?
मी ठाणे अंमलदारांना भेटलो आणि प्रकरण गंभीर आहे असं सांगितल्यानंतर मी स्वतः पवार पी आय साहेबांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की मी कोर्टामध्ये आहे, कोर्टातून आल्यानंतर काय प्रकरण आपण ते पाहू.
अ, प्रकरण कधी झालेलं आहे?
हे चोवीस तारखेला सकाळी साडे अकराच्या दरम्यान झालेलं आहे, तहसीलसमोर, नगर रोडला, बीड येथे.
तुम्ही दवाखान्यामध्ये ॲडमिट होतात, काय सांगता येईल?
मी हल्ला झाल्याबरोबर पोलिसांनी तिथं सोडासोडी केल्यानंतर मी डायरेक्ट शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आलो आणि सांगितलं मला खूप मारहाण झालेली आहे, डोक्यामध्ये आग होत होती, ती पाठीमध्ये वेदना होत होत्या. मी तिथून हॉस्पिटलसाठी पत्र घेतलं आणि हॉस्पिटलला आम्ही दाखल झालो आणि उपचार घेतले. उपचार घेतल्यानंतर बाहेर आलो आणि बाकीचं हे जे प्रोसिजर आहे कायद्याने तक्रार दाखल करण्याचे, त्या प्रोसिजरमध्ये आम्ही आहोत. आणि पुन्हा आज सकाळी माझा हात असा वर होत नाही, दुखतो म्हणून पुन्हा मी एक्सरे काढले. आज पुन्हा तपासणी केली, त्याच्यामध्ये थोडंसं हाड बाजूला सरकलेलं असं त्याच्यामध्ये दिसतंय आणि त्याच्यावर आता पाहू, औषध गोळ्या दिलेल्या आहेत, उपचार चालू आहेत अजून.
किती जणांनी हानमार केलेले आहेत?
हे अ, चार ते पाच लोक होते.
ठिकाण कोणतं होतं?
तहसीलसमोर, नगर रोड, बीड.